चला तर मंडळी, नाश्त्यासाठी रोज रोज काय बनवायचं असा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर बनवा अशा पद्धतीचे रवा आप्पे. इन्स्टंट तयार होतात, पण अगदी जाळीदार आणि चव म्हणाल तर अप्रतिम चवीचे हे आप्पे तयार होतात. तर यामध्ये तुम्हाला काही सिक्रेट टिप्स आणि ट्रिक्स मी शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास एक लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आप्पे बनवण्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि शिमला मिरची कट करून घेतली. या व्यतिरिक्त यामध्ये गाजर, टोमॅटो हे सुद्धा वापरू शकता. तर आता आपल्याला इथे एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये एक वाटी रवा घालून घ्यायचा, त्याचमध्ये घालायचं चवीनुसार मीठ. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेली हिरवी मिरची, कांदा, शिमला मिरची तसंच कोथिंबीर आपण लगेचच टाकून घेऊया. यामध्ये कोथिंबीर वगैरे सगळं टाकून झालं की आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे एक वाटी फ्रेश दही. तर ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर हे फ्रेश असायला हवं, खूप आंबट अजिबात इथे दही वापरायचं नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून हे आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. कशा स्वरूपाचं मिश्रण तयार करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ ना कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. म्हणजे यामध्ये वापरलेल्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा अगदी गुबगुबीत आणि मस्त असे जाळीदार आप्पे तयार करू शकता. आणि हो, बनवायला अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतात, बनवायला जास्त अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही ना हा नाश्ता नक्की बनवू शकता. तर यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची हे सुद्धा स्किप करू शकता, फक्त कांदा, शिमला मिरची असे म्हणजे तिखट पदार्थ तुम्हाला नसेल घालायचा तर हिरवी मिरची स्किप केली ना तरी सुद्धा चालेल, कारण लहान मुलांना खायचं म्हटलं की ते काढायचं म्हणजे शक्य होत नाही, त्यामुळे ना हिरवी मिरची स्किप करू शकता. आता यामध्ये ना आवश्यकतेनुसार पाणी घालूया आणि याला मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मिश्रण खूप पातळ किंवा खूप घट्ट ठेवायचं नाही, अगदी असं मीडियम स्वरूपामध्ये ठेवायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण झालेलं आहे, पण आणखीन सुद्धा मला ते थोडंसं घट्टसर वाटत आहे. तर यामध्ये ना मी आणखीन थोडंसं पाणी घालणार आहे, जेणेकरून हे मिश्रण अगदी एकसारखं तयार होईल. तर पहा, आपण यामध्ये ना अगदी पोहे खायचे दोन ते तीन चमचे पाणी घालून घेतलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. व्यवस्थित हे मिक्स करून झालं की अशा मस्त असं भिजलं जातं. तर आता रवा भिजण्यासाठी सुद्धा यामध्ये पाणी लागतं ना, थोडंसं पाणी त्यामुळे एक्स्ट्रा घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि याला वीस मिनिटं असंच ठेवून देऊया. तर इकडे ना तोपर्यंत एक चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे सुकं खोबरं असतं ते कट करून घेतले, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि तीन हिरव्या मिरच्या कट करून घातलेले आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि छोट्या वाटीने फ्रेश असं एक वाटी दही घालून घेतलेलं आहे. दह्यामुळे या चटणीला एक जबरदस्त चव येते. चटणी मिक्सरमध्ये वाटून घेतली. आता तिला तडका देण्यासाठी इथे तडका पॅन ठेवला. तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा. यामध्ये घालायचे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की लगेचच घालायचे जिरे. जिरे तडतडले की लगेचच घालायचा कढीपत्ता आणि मस्त अशी तयार झालेली फोडणी आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे. तर चटणी अगोदरच मी इकडे काढून घेतली होती. तर यावरती मस्त असा तडका घातला. तडका घातल्याबरोबर मस्त अशी ह्या चटणीची जो वास आहे ना तो सुटलेला आहे. खरंच ही चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने बनवलेली चटणी अतिशय चविष्ट लागते. तर इथे ना चटणी मस्त तयार झालेली आहे. कोथिंबीर घातल्यामुळे आपल्या चटणीला असा हिरवा कलर येतो आणि खायला सुद्धा स्वादिष्ट लागते. तर मिक्स करून घ्यायचे आहे फोडणी, म्हणजे सगळीकडे एकसारखा हा फोडणीचा तडका बसतो. तर तडका व्यवस्थित आपल्या चटणीमध्ये मिक्स करून घेतला आणि इथे आपली मस्त अशी सुक्या खोबऱ्याची चटणी तयार झाली. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. तर आता इथे ठेवलेलं आहे आप्पे पात्र. आप्पे पात्राला अगोदर तेल टाकून तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपले आप्पे खाली चिटकत नाहीत. तर थोडं थोडं तेल लावून अशा पद्धतीने तेलाने आपण हे आप्पे पात्र ग्रीस करून घेणार आहोत. तर सगळ्या आप्पे पात्राला असं ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते चोपडं चटचटीत होतं आणि यामध्ये बनवणारा पदार्थसुद्धा अगदी सहज निघतो. तर आप्पे पात्राला तेल लावून घेतलं तर इकडे ना मस्त असं आपलं हे मिश्रण भिजलं गेलेलं आहे आणि वीस मिनिटंसुद्धा झालेली आहेत. आता यामध्ये घालायचा आहे पाव चमचा खायचा सोडा. खायचा सोडा घालायचा कारण मग त्याने जाळीदार आणि मस्त टम्म फुगतात. तर आता हा फक्त पाव चमचा सोडा घालून याला चांगलं फेटून घ्यायचा आहे, म्हणजे घातलेला सोडा ॲक्टिव्ह होतो आणि ॲक्टिव्ह झाला की मग आपले आप्पे ना छान फुलल्या जातात. त्यामुळे ना थोडंसं असं हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं यामध्ये फेटून घेतलं ना मग तर तर पहा अशा पद्धतीने आपण हे मिश्रण चांगलंसं फेटून घेतलेलं आहे आणि याला फेटून घेतल्यामुळे सैलसरपणासुद्धा आलेला आहे. तर आता मिश्रण तयार झालेलं आहे, आप्पे बनवायला घेऊया. तर पाहू शकता अशा पद्धतीचं मिश्रण आहे. आता इथे आप्पे पात्रासुद्धा छान गरम झालेलं आहे. तर आता ह्या आप्पे पात्रामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊया. तर पोहे खायच्या एक एक चमचा जरी मिश्रण टाकलं ना तरी ते आप्पे पात्र व्यवस्थित आप्पे तयार होतात. तर पहा अशा पद्धतीने हे आप्पे सगळे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर इथून पुढची प्रोसेस अगदी सोपी आहे. फक्त आप्पे टाकून घ्यायचे, झाकण ठेवायचं आणि छान खालच्या बाजूनी क्रिस्पी आणि जाळीदार झाले की पलटवून भाजायचे. इतक्या सोप्या पद्धतीचे आप्पे तुम्ही सुद्धा अगदी सहज पहिल्या प्रयत्नात परफेक्ट बनवू शकता.
तर चला गप्पांच्या नादामध्ये सर्व आप्पे आपले इथे टाकून झालेले आहेत. कुठे जर थोडंफार कमी वाटलं तर त्यावरती तुम्ही मिश्रण टाकून घेऊ शकता. आता ह्या आप्प्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तीन मिनिटे असेच हे आप्पे वाफवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता तीन मिनिटानंतर आपले आप्पे मस्त असे फुलून आलेले आहेत. तर वरती सुद्धा अगदी दुपटीने फुलले गेलेले आहेत. पहा मागून जाळी सुद्धा सुंदर आलेली आहे आणि मस्त असे आप्पे फुलले गेलेले आहेत. आता आप्पे आपल्याला पलटवून खालच्या साईडने सुद्धा Crispy आणि जाळीदार होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने आप्प्या भाजल्या जातो. तर अशा पद्धतीने हे आप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे आहे आणि एकसारखे पुन्हा खालच्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचे आहे. तर इथे ना आप्पे सर्व पलटवून घेतले आणि थोडं थोडं तेल यावरती सोडून घेतलं आणि खालच्या साईडने सुद्धा मस्त असे गुलाबी कलरवरती हे आप्पे भाजलेले आहेत, गोल्डन कलरवरती आणि मस्त झालेले आहेत बरं का. असे कुरकुरीत वाटतायत आणि तसेच ते फुगलेले सुद्धा आहे. त्यामुळे ना ते आतून किती जाळीदार झाले असतील हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल. तर मस्त जाळीदार आणि इन्स्टंट आप्पे आपले तयार झालेले आहेत. आता आप्पे आपण काढून घेऊया. तर आप्पे छान भाजल्या गेले की लगेच काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हे आप्पे आपण काढून घेतोय. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल ना तर तुमच्या मित्रपरिवारासोबत रेसिपी नक्की शेअर करा. तर आता इथे आपण हे आप्प्याची पहिली बॅच काढून घेतली होती आणि सर्व बॅच बनवून घेतल्या. दोन बॅचमध्येच एवढे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तर मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत आता खाण्यासाठी. आता ही चटणी आणि आप्पे एकच नंबर नाश्ता तयार झालेला आहे. तर आप्पे तुम्ही आतमधून सुद्धा तुम्हाला तोडून दाखवते किती जाळीदार हे आप्पे झालेले आहेत, तुम्हाला दिसतच असतील. तर मस्त असे आप्पे आपले तयार झालेत, गरम आहेत खूपच. चला तर तुम्हाला दुसरा आप्पा सुद्धा दाखवते, मस्त असा जाळीदार झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन अशा इंटरेस्ट.